कोण लावतंय?
लावतो की, काय झालं? ग्रुपला पाठवली तीच ना?
चला भोके साहेब घरी असेल तर लवकर या. दुधारकर कंपनीचं स्वागत. चला श्रावणी घुगे यांचं स्वागत. चला महिला मंडळ, संपदा पाटील चला, आज काम रोजच आहे घरी, आज जरा हजेरी लावा. मंडळ आपले वाट पाहत आहे, आपल्या मैत्रिणी वाट पाहत आहेत. सपना पाष्टे चला, तक्ष पाष्टे आलेले आहेत, श्लोक आजबे सुद्धा आहेत सोबत. चला जे कोणी असेल त्यांनी या. हर्षेश फिलिप, मनीष फिलिप चला आरतीसाठी हजर व्हायचं आहे. शोएबजी असेल तर घरी तर लवकर या. तर दोन मिनिटात आरती चालू होईल. बोल. चला आरतीची वेळ टळून गेली आहे. आज संगीत खुर्चीचा कार्यक्रम आहे, तर जे जे कोणी उपस्थित असेल त्यांनी त्वरित मंडपात हजर राहावे. हा चला सपना पाष्टे यांचे स्वागत. धन्यवाद. आरती तयार आहे का? ओम चंडील काय होतंय? हरीश कुठे गेला आज? मंडळाचे खजिनदार चला आरती चालू करायची का? वारवडे सर काउंटडाऊन चालू करू? चला एक टेस्ट कर. अजबे सर रेडी? हो मग आवाज जरा सेट कर, माईकचा आवाज सेट कर. विसल मारते बघ, थोडा कमी कर माईकचा, माईकचा समोर. Hello hello.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित
गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझंटी नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाई सदना, संकष्टी पावावे निर्णावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे तुहा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या धनं तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मचिन्तयैर्वा पूजा करावा परमेश्वरावा जगोद्यष्टं सकळ परस्मै नारायणारी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकण रामचंद्र भजे. हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया मोरया. अशा प्रकारे इकडे आरती झालेली आहे. आता आपण बाप्पांचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब विसरू नका. भेटूया आपण नवीन व्हिडिओ. बाय.